मुंबईशिवाय पर्याय नाही ज्या क्षेत्रात आम्ही काम करतोय. पुण्यातनं जेव्हा पहिल्यांदा आलो तेव्हा हे सगळं बघून डोळे दिपले होते.
नाटकाच्या आणि सिनेमाच्या एकत्र हाऊसफुल प्रयोग हे मी पहिल्यांदा आयुष्यात अनुभवला या दादरमध्ये.
वा. शिवाजी पार्क हे नेहमीच महाराष्ट्राला वेगळ्या पद्धतीने दिशा देणारं ठरलेलं आहे.
हे दोघं निवडणार का माझ्यासाठी कपडे? ही वेळ आणलीच आहे लोकमतनी माझ्यावर. चला आता. काही जागा अशा ज्या दुपारी एक ते चार बंद असतात, पण रात्री एक ते चारच उघड्या असतात. पुण्यात काय आहे ना, आमचा वट असा आहे की आम्ही रात्री उघडायला लावू शकतो कुठली जागा.
सर आमच्याकडे यायचं नाही.
हो, खरं.
मुंबईत एवढा वट नाही आमचा.
मुंबईत आम्हालाच वट म्हणतात.
हो तिकडनं.
हे बघ, हे बघ,
दादा, हे काय आहे? हा.
मावा समोसा ले लो ना, ले लो, ले लो.
गरम आहे, गरम देतोय.
हा, ले लो.
एक एक दे दो ना, गरम आहे ना?
खायला खूप दिलं पण राबवलंही तेवढंच. मराठी प्रेक्षकांसाठी एवढं राबलंच पाहिजे आपण. सोनूला खाली पॅटीस खायला घालून म्हणले निघ आता तू इकडनं, असं आहे.
नाही, त्याला मोजडी घेतोय, त्याला मोजडी.
घेताय ना
हा, हो, मोजडी.
हा.
तुमच्या खर्चाने, ते बरं
हो हो.
नाही नाही, आम्ही आमचे दिलेत.
पडेल. <laughs> काय माणसं आहेत. खरं तर मला एका अर्थी वाईट पण वाटतंय, मी इतकी वर्ष येऊन जाऊन आहे दादरमध्ये, पण मी या मंदिरात कधी आलो नाही.
एका प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं. उत्तराच्या खाली लिहिलं होतं, श्री खंडोबा प्रसन्न, देवावर विश्वास असेल तर सर मला पास नक्की कराल.
नाही, मी करायचो अभ्यास व्यवस्थित आणि मी पहिला यायचो शाळेत. हे असे विद्यार्थ्यांपासून मी लांब असायचो तेव्हा. हे आता हे जवळचे मित्र झालेत. सिनेमाच्या प्रमोशनसाठी फिरतोय मी वणवण. हेमंत आणि सिद्धार्थ यांच्यासोबत महाराष्ट्राला fussclassdabhade म्हणजे एक केळवण. कोण कोण आहेत हे कलाकार? यांना काम येत नाही पण प्रमोशन मध्ये एवढे माहीर कसे काय? मी रोज स्वयंपाक करतो. आमचं असं म्हणजे मी जेव्हा जेव्हा फ्री आहे सध्या, काय काम नाही मला.
तेवढा वेळ असतो तुझ्याकडे? एवढा बिझी असतोस तू, फोनही उचलत नाहीस कधी कधी.
नाही नाही, मी जेव्हा मुं- कारण मी फोन उचलत नाही कारण मी घरची कामं करत असतो.
एवढा तू बिझी असतो.